गावागावातून एस टी बस, खाजगी वाहतुकीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांकरिता उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तिन्ही ऋतूंच्या काळात आसरा देणारे बस थांब्याजवळील पिकअप शेडची तालुक्यात सध्या दुरवस्था झालेली असून प्रवाशांना झाडांच्या सावलीचा तर कुठे उन्हात उभे राहून वाहनांची वाट बघावी लागत आहे. त्यामुळे एकेकाळी रस्त्यावरून नजर जाईल तिकडे केवळ पिकअप शेड बांधण्याची कामे प्रचंड वेगाने केली जात होती, परंतु आता हेच पिकअप शेड मोडकळीस आलेले असून दुर्मिळ होण्याची शक्यता तयार झाली आहे. शहरातून गावाच्या दिशेने आणि गावातून शहराकडे जाण्यासाठी बऱ्याचशा नागरिकांना एस टी बस, खाजगी वाहने यांच्या भरोशावर आपला प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे अशावेळी जोपर्यंत वाहन येत नाही तोपर्यंत प्रवाशांना गावाजवळील बस थांब्यावर वाहनांची वाट बघताना रणरणत्या उन्हात तर कधी काळी पावसाच्या संततधारेचा मारा सहन करत झाडांचा आसरा घेत थांबावे लागत होते. त्यामुळे जिल्हा परिषद, सेस फंड, आमदार, खासदार यांच्या स्थानिक विकास निधीतून प्रत्येक बस थांब्याजवळ पिकअप शेड बांधण्यात आले होते. परंतु गावाजवळील गावाशेजारील पिकअप शेडची इमारत ही सार्वजनिक मालमत्ता असल्याकारणाने अनेक नागरिकांनी पिकअप शेडवरील पत्रे, स्टीलचे पाईप गायब केले, तर जे काही दोन चार पिकअप शेड उभे आहेत तेही देखभाल दुरुस्ती अभावी भग्नावस्थेत आहेत. यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभाग असो की सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी प्रवाशांचे हित लक्षात घेता प्रतीक्षालयाची दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. अन्यथा हेच पिकअप शेड भावी पिढीला फोटोमध्ये बघावे लागतील अशी चर्चा होताना दिसत आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. बघूयात सविस्तर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.